खरोखरच आज सांगताना आनंद होत आहे की अलका चंद्रकांत कांबळे, चंद्रकांत कांबळे हे आजी आजोबा आहेत आणि ज्योती गणेश कांबळे, गणेश चंद्रकांत कांबळे हे आईवडील आहेत. कांबळे परिवारामध्ये या द्वितीय कन्येचा आज प्रथम वाढदिवस आणि नामकरणाचा कार्यक्रम लक्ष्मीनगर पर्वती पायथ्याजवळ, पर्वती पायथ्याचं जे पोलीस स्टेशन आहे त्या या ठिकाणी आज हा कार्यक्रम मोठ्या हर्ष आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी चुलती चुलते, काका काकी, मावश्या, नाना नानी, आत्या, बहीण, भाऊ मोठ्या प्रमाणामध्ये नातलंग मित्रपरिवार आजच्या या प्रथम वाढदिवस आणि नामकरणाच्या कार्यक्रमामध्ये कांबळे परिवारामध्ये सहभागी झालेले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून भव्य असा केक आणलेला होता. भव्य अशी सजावट करून आज खरोखरच आपल्या या कन्येला दीर्घ आयुष्य लाभो अशा माध्यमातून ज्योती आणि गणेश यांनी आपल्या कन्येचा हा वाढदिवस, पहिला वाढदिवस आपल्या जीवनाचा हा साजरा करताना आपण हे दृश्य पाहत आहात. केक कापण्यासाठी सज्ज झालेले आहेत. प्रथम वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. अदिरा हे नाव ठेवण्यात आलेलं आहे आणि तिचा नामकरणाच्या माध्यमातून हा वाढदिवस हा संपन्न होत आहे.
ए गणेश भाऊ, इकडे बघ ना दोघांनी. वहिनी, वहिनी, वहिनी. ए, केक भरव त्याला. ए, थांब थांब, नको लावू. एक मिनिट थांब. ए, लाव आता.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी उमजलेला मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
आपण पाहिलेलं आहे की अदिराला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये नातलग मित्रपरिवार आज कांबळे परिवारामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. फोटो स्टेशन या माध्यमातून सर्व नातलग मित्रपरिवार, त्या लक्ष्मीनगरमधील सर्वच त्यांचे शेजारी आज या कार्यक्रमासाठी एकत्र मोठ्या प्रमाणात आलेले होते. मोठी फटाकड्याची आतिषबाजी केलेली होती, सुंदर अशी सजावट केलेली होती आणि अदिरा हे नाव सर्वश्रेष्ठ असं नाव आहे. जीवनामध्ये अशा पद्धतीचं नाव असावं की त्या नावाला काहीतरी अर्थ प्राप्त झाला पाहिजे आहे आणि हे नाव म्हणजे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या नावाचाच अदिरा म्हणजेच श्रेष्ठ असं त्यांनी नाव ठेवलेलं आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी आणि पुढं चांगल्या पद्धतीने आदिराची वाटचाल करण्यासाठी तिला त्याच पद्धतीने घडवायचं आहे. आणि मला वाटतं की कांबळे परिवार निश्चित ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संस्कार आहेत पंचशिलाच्या माध्यमातून ते त्यांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये तशा पद्धतीने रुजवून एक अदिरा ही श्रेष्ठ नावाप्रमाणे तिचं पालनपोषण, तिचे संस्कार त्या पद्धतीने ते घडवतील. तिच्या शिक्षणाची म्हणा, तिच्या आरोग्याची चांगल्या पद्धतीने आईवडील, आजी आजोबा, चुलते चुलत्या हे काळजी घेतील या आशा करूया. मावश्या, काकी, काका हे सर्वच जण आज तो परिवार आज कांबळे परिवारांच्या या प्रथम वाढदिवस आणि नामकरणाच्या कार्यक्रमामध्ये आनंद उत्सव साजरा करताना पाहतात की काका आणि मावशी या आदिराला शुभेच्छा देताना आदिराचे भाऊ बहीण आपण पाहतात की शुभेच्छा देताना तिला खेळणी आणलेली आहे. आदिराचे सुंदर असे फोटो आज कटआउटच्या माध्यमातून काढलेले आहेत आणि निश्चितपणे तिला दीर्घ आयुष्य लाभो हे बहुजन हिताय लाईव्ह चॅनलकडून आणि तुरुकमारे परिवाराकडून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. जास्तीत जास्त आपल्याला शेअर करायचं आहे, लाईक कमेंट शेअर करायचं आहे.
समोर ताई, समोर.